लाडक्या बहिणींची अखेर प्रतीक्षा संपली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा देखील महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. माफ करा, उशीर झाला असं वक्तव्य आता उपमुख्यमंत्र्यांचं पाहायला मिळत आहे. त्यानुसार आता राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून आता हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता 15 जिल्ह्यांची देखील नावे आलेली आहेत. या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपास पूर्ण तयारी झाली आहे. तसेच आता यादी देखील आले असून लाखो महिलांच्या बँक खात्यावरती आता डीबीटीच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता डीबीटीची देखील प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. मात्र आता एक राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे, तो म्हणजेच की तुम्हाला जर एप्रिल आणि मे महिन्याच्या हप्त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आता नियमाचे पालन करावे लागणार आहे. या नियमाचे पालन केलं तरच तुम्हाला एप्रिल आणि मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. म्हणजेच की तुम्हाला या ठिकाणी आता स्क्रीनवरती लक्ष द्या, तुम्हाला जर एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये म्हणजेच की एकूण 3830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला आता एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. हे महत्त्वाचे काम केले तरच तुमच्या बँक खात्यावरती आता 3830 रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. हे जर महत्त्वाचं काम केलं तर 100% आता तुमच्या बँक खात्यावरती एकूण 3830 रुपयांची रक्कम म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये म्हणजेच की एकूण आता 3830 रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जेवढी रक्कम वाटप करायची होती ती सरकारपर्यंत आली असून आता चेकवर देखील सही झाली असून आता कोणत्या क्षणी तुम्हाला एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये म्हणजेच की एकूण 3830 रुपयांची रक्कम आता कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला आता एक महत्त्वाचं काम करावे लागणार आहे. मग आता कोणतं महत्त्वाचं काम केल्यानंतर तुम्हाला 3830 रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे आणि सर्वात आधी कोणत्या बँक अकाउंटवरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता 15 जिल्ह्यांची नावे देखील आलेली आहेत. या जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटपण्यासाठी पूर्ण तयारी देखील झाली असून आता याद्या आल्या आहेत. आता लाखो महिलांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे आणि यासाठी आता डीबीटीची प्रक्रिया देखील सुरू झाली असून आता कोणत्या क्षणी तुम्हाला एक मॅसेज येणार आहे. म्हणजेच की सुरुवातीला आता राज्यातील 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये कोणत्या क्षणी आता राज्यातील 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता हे 15 जिल्हे कोणते आहेत, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणारच आहे, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी अजून एक राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे, तो म्हणजेच की आता तुम्हाला एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी तुम्हाला आता महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. तर मग आता कोणतं महत्त्वाचं काम केल्यानंतर तुम्हाला हप्त्याची रक्कम मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. पहिलं काम करण्यासाठी तुम्हाला आता आधार कार्डची गरज असणार आहे. फक्त स्क्रीनवरती लक्ष देत चला. आता पहिलं काम म्हणजे तुम्हाला eKYC करावे लागणार आहे. त्यासाठी तुमचं आधार कार्ड आता तुम्हाला लागणार आहे. तुम्ही जर eKYC नसेल केले तर तात्काळ करून घ्या, कारण की आता eKYC केले तरच लाडक्या बहिणींना हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून देखील वंचित राहू शकतात. राज्य सरकारने आता eKYC करणे अनिवार्य केले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना म्हणजेच की प्रत्येक लाडक्या बहिणींना आता आधार कार्डची eKYC करावी लागणार आहे, कारण की eKYC केले तरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे, अन्यथा तुम्ही देखील हप्त्यापासून वंचित राहू शकता. आता दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुमचा जो मोबाईल म्हणजेच की तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला मोबाईल नंबरशी देखील लिंक करून घ्यायचं आहे. आणि तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. पहिलं काम म्हणजे तुम्हाला आधार कार्डची eKYC, दुसरं काम म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक करून घ्यायचा आहे आणि तिसरं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे तीन महत्त्वाचे काम केले तरच तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होण्यासाठी तुम्हाला तीन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. पहिलं काम म्हणजे eKYC, दुसरं काम म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आणि तिसरं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला आता तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे तीन महत्त्वाचे काम केल्यानंतर तुमच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता सुरुवातीला म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बँक अकाउंटवरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की SBI. जर आता तुमचं SBI बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता हप्त्याचा लाभ सर्वात आधी मिळणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिली बँक आहे SBI म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया. या बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता हप्त्याची रक्कम लवकर मिळणार आहे. त्यानंतरची बँक आहे ICICI bank. आता या बँकेतील देखील महिलांना मोठा लाभ मिळणार आहे. त्यानंतरची बँक आहे ती आहे बँक ऑफ इंडिया. या जर बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला देखील आता हप्त्याची रक्कम लवकर मिळणार आहे. त्यानंतरची बँक आहे बँक ऑफ बरोडा आणि IDBI bank. त्याचबरोबर पोस्टाचं देखील खातं असेल तर तुमच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूया.
तर लाडक्या बहिणींनो, आता स्क्रीनवरती लक्ष द्या, कारण की आता लाडकी बहीण योजनेची जिल्हानिहाय मंजुरी यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यामध्ये आली आहे. यामध्ये आता पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर, त्यानंतर कोल्हापूर असेल, अकोला असेल, लातूर, अमरावती, मुंबई असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे बीड असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, नांदेड असेल, त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या, बुलढाणा देखील जिल्ह्याचा समावेश आहे. त्यानंतर नंदुरबार, चंद्रपूर, नाशिक, धुळे, सोलापूर, गडचिरोली, त्याचबरोबर धाराशिव असेल, गोंदिया, पालघर. त्यानंतरचे पात्र जिल्हे आहेत हिंगोली असेल, पुणे असेल, जळगाव असेल, रायगड असेल, जालना असेल, रत्नागिरी असेल, सांगली जिल्हा आहे, वाशिम जिल्हा आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग, ठाणे, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांचा यामध्ये समावेश असून आता यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता टप्प्याटप्प्याने हप्त्याचे वितरण हे सुरू झालेले असल्यामुळे आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि त्यानंतर बाकीच्या जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजेच की आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता हप्त्याचा तर लाभ मिळणार आहे, मात्र सुरुवातीला म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्यातील 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि त्यानंतर राहिलेले जिल्हे असा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये देखील मिळणार आहे. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याचे 1500 रुपये मिळण्याची शक्यता आहे आणि गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र एक महत्त्वाची सूचना म्हणजे आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत, दोन नाही तीन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. पहिलं काम म्हणजे या ठिकाणावरती पाहू शकता, पहिलं काम म्हणजे तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. eKYC जर तुम्ही eKYC नसेल केले तर तात्काळ करून घ्या. दुसरं काम म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक करून घ्या, तसेच बँक खात्याशी देखील मोबाईल नंबर लिंक करून घ्या. आणि तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्ही बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की हे तीन महत्त्वाचे काम केले तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की आता राज्य सरकारचा देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आता एप्रिल महिन्याचा हा शेवटचा आठवडा असून आता अवघ्या काही कालावधीमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होत आहे, कारण की आता डेबिटच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता काहीच वेळ लागणार नाही, कारण की कोणत्या क्षणी तुम्हाला मॅसेज येऊ शकतो आणि त्या मॅसेजमध्ये तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्ही जर eKYC नसेल केली तर तात्काळ करून घ्या, कारण की KYC केली तरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.